बीड येथील सरपंच संतोष देशमुख प्रकरण मस्साजोग आणि सोमनाथ सूर्यवंशी परभणी याबाबत आज सकल मराठा समाज शैक्षणिक मंचाच्या वतीने क्रांती चौकामध्ये आंदोलन करण्यात आले.
गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण मराठी सामाजिक आणि जातीय सलोखा बिघडलाय. विशेषतः बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावी सरपंच संतोष देशमुख यांचा अत्यंत क्रूरपणे आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न तसेच खंडणीसारख्या प्रकरणातून खून झाला. या प्रकरणातील आरोपीला आज सुद्धा मोकाट फिरत आहे. तसेच या प्रकरणाचा संबंध राजकीय लोकांसोबत आहे. या प्रकाराचा तपास आणि निकाल निष्पक्ष पद्धतीने आणि कमी कालावधीत लावावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात येत आहे. तसेच परभणी जिल्ह्यातील सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी तरुणाचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झालाय. या प्रकाराची सखोल आणि निष्पक्षपणे चौकशी होणे अत्यंत आवश्यक आहे. या दोन्ही आणि अशा अनेक घटनांमुळे मराठवाड्यातील जाती आणि सामाजिक सलोखा बिघडत चाललाय. तो पुन्हा सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण करणे आवश्यक आहे. सरकारने या बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी सकल मराठा शैक्षणिक मंच छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आज क्रांती चौकामध्ये आंदोलन करण्यात आले.
प्रकरणामध्ये आपण सर्वांनी घेतलं मध्ये पडलं पाहिजे आणि संतोष देशमुखना न्याय भेटला पाहिजे, त्यांच्या वारसदारांना नोकरी किंवा सरकारकडून काही भेटलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण एखाद्या माणसाला मारतो, पण ठीक आहे, नीट मारा, व्यवस्थित मारा. इतका छळ करून मारण्याने काही होणार नाही तसं म्हटलं तर, पण तरी खूप वेगळ्या पद्धतीने मारलं गेलं त्यांना आणि त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी करून त्यांना मारण्यात गेलं. हे चुकीच्या पद्धतीत झालं. आता हे सर्व पाहून ठीक आहे, तो माणूस मोठा, तो सरपंच होता आणि आपण तर सर्वसाधारण माणसं आहेत, आपल्याला त्याचा किती धोका असू शकतो.
या मराठवाड्यामध्ये पाठीमागच्या 2 महिन्यापासून जवळपास रोज मर्डर आणि खून होत आहेत आणि हे सरकार पुरस्कृत आहे. देशमुख सरपंचाचा जो काही खून झालेला आहे हा खून प्रशासन आणि सत्तेमध्ये असणारे काही लोक यांनी मिळून तो खून केलेला आहे. आज आपण सर्वांनी वेगवेगळ्या समाज माध्यमावर बघितलेला आहे की जो याच्यामधला मुख्य जो आरोपी आहे, मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड, हा मंत्र्याच्या ताफामध्ये असतो, मंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये असतो, मंत्र्याच्या बंगल्यावर असतो, परंतु अद्यापर्यंत याच्या संदर्भामध्ये जी काही सखोल चौकशी व्हायला पाहिजे होती ती सखोल चौकशी झालेली नाही. आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचे गृहमंत्री, याच्यामध्ये पोलीस प्रशासन हे सर्व या सर्व आरोपींना पाठीशी घालतायत. आणि बीड जिल्ह्यामध्ये जे काही एक दहशत, दहशतीमधून राजकारण, राजकारणामधून पैसा आणि पैशामधून परत ही गुंडगिरी, अशा पद्धतीचे जे काही समीकरण आहे.
आपण बघत आहात की जे शांतताप्रिय म्हणजे जे आपले शिक्षक लोक आहे हे कोणाच्या मध्ये येत नसतात, कोणाच्या म्हणजे बघितला जर सर लोक आहे कोणाच्या आद्यामध्ये पडत नसतात, यांचे काम भले आणि ते पण इतकी दहशत झालेली आहे प्रत्येक व्यक्तींवर या मर्डरमुळे. आणि विषय म्हणजे की तो त्यातला जो आरोपी आहे वाल्मिक कराड हा स्वतः सीआयडीच्या ऑफिसला जातात, म्हणजे पोलीस नेमकं करत काय होते ह्या विषय पडतो सर्वात पहिले. आणि तुम्ही विचार करा पुण्यात असून सुद्धा, आणि महत्वाचं म्हणजे त्यांचे बीडचे कार्यकर्ते जे त्यांच्या अगोदर पोहोचले, याचा अर्थ हे कुठेतरी गृहमंत्र्यांना किंवा धनंजय मुंडेंना या जे पण त्यांचे असतील त्यांना सर्व गोष्टी माहिती होती.
मराठवाड्यामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून गुंडाराज झालेला आहे आणि हे गुंडाराज सरकार पुरस्कृत आहे. मसाजोगला जे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली आहे तो दहशत माजवण्याचा प्रयत्न आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. म्हणून शिक्षण क्षेत्रातील सर्व लोकांनी एकत्र येऊन मसाजोग प्रकरणामध्ये जे आरोपी फरार आहेत, ज्यांना हे सरकार पाठीशी घालत आहे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक करा, त्यांच्या मुलांना शासकीय नोकरी द्या. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये फक्त सरकारच्या विरोधात आहे म्हणून, काही पुरावे आहेत म्हणून या सरकारने सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस कोठडीमध्ये मारण्याचं पाप केलेलं आहे. त्याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्या वारसदाराला सरकारी नोकरी दिली पाहिजे. आणि येत्या काही काळामध्ये मराठवाड्यामधील जाती आणि सामाजिक सलोखा जो पूर्णपणे सरकार पुरस्कृत आहे.